तुमच्याकडेही मसूर आहे आणि तुम्हाला काहीतरी छान करायचं आहे, म्हणजेच मसूरची आमटी करायची आहे, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने. नेहमी जर तुम्ही तीच तीच मसूरची आमटी करत असाल तर नक्कीच एकदा ही पद्धत फॉलो करून पहा. हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला झटपट मसूरची आमटी कशी करायची ते पाहूया. तर इथे पहा, मी भिजवलेला मसूर घेतलाय. हा मसूर गावरान आहे आणि हा मसूर मी दोन तीन तास पाण्यामध्ये, नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. आता हा मसूर एका भांड्यात आपण काढून घेऊया. मी हा कुकरला लावून घेणार आहे. तुम्हाला ज्या भांड्यामध्ये ह्याला फोडणी द्यायची आहे किंवा सॉरी ज्या भांड्यामध्ये तुम्हाला हा शिजवून घ्यायचा आहे ना, त्या भांड्यात तुम्ही इथे मसूर काढून घ्यायचा आहे. माझ्याकडे छोटा डब्बा आहे कुकरचा, त्यामध्ये मी हा मसूर घेतलेला आहे. आता हा मसूर मी एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेते, कारण आपण भिजत घातल्यानंतर ना याला एक स्वतःचा असा वेगळा वास येतो, तर त्यामुळे हा मी दोन तीन पाण्याने धुवून घेते आणि मग पुढची कृती तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, मी छान असा हा मसूर धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालून घेऊया. तर इथे मी पाणी घालून घेतलं. मसूर शिजायला फार पाणी लागत नाही, एवढं पाणी घातलं तरी पुरेसं आहे. त्यानंतर ना थोडीशी यामध्ये हळद घालायची, म्हणजे मसूर शिजताना ना त्याच्या आत हळद जाते सुद्धा आणि मसूर खायला सुद्धा छान लागतो, त्याचबरोबर मसूर दिसायला सुद्धा छान दिसतो. डायरेक्ट फोडणी देण्यापेक्षा ना अशा पद्धतीने जर मसूर केला ना तर तो खायला जास्त रुचकर लागतो. तर पहा, इथे मी आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. मसूरमध्ये आधीच मीठ घालून घ्यायचं, म्हणजे काय होतं, मसूर आतपर्यंत त्याच्या मीठ जातं आणि तो रुचकर लागतो. मसूर शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. इतर कडधान्यांना पहा आपल्याला तीन चार शिट्ट्या करून घ्याव्या लागतात, पण मसूरला दोन शिट्ट्यांमध्ये सुद्धा मसूर अगदी व्यवस्थित शिजतो. दोन शिट्ट्या करून कुकर लगेच बंद करणारे, गॅस लगेच बंद करणारे, स्टीम वगैरे जास्त वेळ बारीक गॅसवर ठेवायची गरज पडणार नाही आपल्याला, नाहीतर मग मसूरचा गाळ होईल. मसूर आपल्याला छान मऊसूत शिजवायचा आहे, पण अगदीच गाळही नाही करायचा आहे. तर चला इथे मी दोन शिट्ट्या करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर पहा, आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊया. इथे त्यासाठी मी थोडं खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरंच आहे हे. त्याचबरोबर एक लसणाची कांडी घेतलेली आहे, तीन लहान कांदे घेतलेले आहेत, अर्धा टोमॅटो घेतला आहे आणि एक मिरची घेतली आहे. आता ही आमटी मी दोन जणांसाठी करते, त्यासाठी मी इतक्या प्रमाणात साहित्य घेतलेलं आहे. तुम्हाला किती जणांसाठी ही आमटी करायची आहे ना त्यानुसार तुम्हाला साहित्य कमी जास्त लागू शकतं. तर चला आता हे भाजायचं कसं ते पाहूया. तर इथे पहा, मी गॅस चालू केलेला आहे. गॅसवरती अशा पद्धतीची आहे ना जाळी ठेवून घेतली आहे. जर तुमच्याकडे ही जाळी नसेल तर तुम्ही काय करू शकता ते सुद्धा सांगते. पहा, आपण असं हे तळण्यासाठी जो झाऱ्या वापरतो ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही पुढची प्रोसेस करून घेऊ शकता. जर तुमच्याकडे ही चा झा चाळणी नसेल ना तर तुम्ही हा झाऱ्या वा नक्कीच वापरू शकता, किंवा मग असंच गॅसवरती भाजून जर तुम्हाला शक्य असेल तर तसं घेऊ शकता. आता यावरती मी अर्धाच टोमॅटो घेतला आहे, त्यामुळे मी असा ठेवते तो. आणि त्याचबरोबर इथे कांदे ठेवणार आहे आपले.
लहान कांदे घ्यायचे शक्यतो, म्हणजे कसे ते छान भाजले जातात. खूप मोठा कांदा असेल ना आतपर्यंत भाजला जात नाही. इथे आपल्याला हे सगळे जिन्नस ना अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत आणि मध्ये मध्ये गॅस मीडियम करत हे सगळं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर पहा, ह्याला भाजण्यासाठी ना आपल्याला एखादा चिमटा असतो ना त्याचा वापर करायचा आहे. जर तुमच्याकडे चिमटा नसेल तर पहा अशी पक्कड असते, या पक्कडने सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने हे भाजून घेऊ शकता किंवा मग चिमट्याने सुद्धा घेऊ शकता. तर मी इथे हे सगळं व्यवस्थित असं भाजून घेणार आहे. कांदे भाजायला थोडा जास्त वेळ लागेल. खोबरं आणि टोमॅटो किंवा इतर जे आपले जिन्नस आहेत ते पटकन भाजले जातात, पण कांदे भाजायला थोडा जास्त वेळ लागू शकतो. तर पहा अशा पद्धतीने आपण हे पलटी करून ठेवूया, म्हणजे मग खोबरं छान असं खालच्या साईडने सुद्धा भाजलं जाईल. तर आता मी हे संपूर्ण छान भाजून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे पहा हे खोबरं आहे ना छान भाजलं गेलं, हे काढून घेऊया आपण. हे सुद्धा खोबरं मी इथे काढून घेते. आता आपण मिरची छान भाजून घेऊया, त्याचबरोबर लसूण भाजूया. टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असा डाग पडेपर्यंत खालच्या साईडनी भाजून घ्यायचा आहे आणि मग हे कांदे व्यवस्थित आपण भाजूया. तर इथे पहा मिरचीसुद्धा छान भाजून झाली आपली, ती काढून घेते आणि हा लसूणसुद्धा काढून घेते. आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट यामध्ये वापरायची आहे, त्यामुळे मी आता अद्रकचा वापर केलेला नाही आहे भाजण्यासाठी आणि लसूण एकच कांडी घेतलेली आहे. या आमटीसाठी आहे ना शक्यतो लसूण थोडा जास्त प्रमाणात लागतो, म्हणजे आमटी खायला रुचकर होते. आता मी नंतर अद्रक लसूण पेस्ट वापरणार आहे, त्यामुळे मी इथे लसूण एकच कांडी घेतली आहे. पण जर तुम्ही पेस्ट वापरणार नसाल तर लसूण इथे तुम्हाला दोन कांड्या घ्यायचा आहे. तर पहा अशा पद्धतीने मी हे संपूर्ण भाजून घेते. इथे आपण टोमॅटो काढून घेऊया. खालच्या साईडने टोमॅटो व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे आणि आता हे कांदे भाजून घेऊयात. आपले कांदे भाजतात आहे तोपर्यंत आपण हे खोबरं आणि टोमॅटो कट करून घेऊया. तर इथे पहा आपल्याला हे सगळे पदार्थ आहेत ना वाटून घ्यायचे. मिरची थोडी अशी कट करूया, म्हणजे मग ती लवकर बारीक होईल. त्याचबरोबर हा टोमॅटोसुद्धा वरची जी साल आहे ना ती काढून घेतली तरी चालेल, नाही काढली तरी चालेल. आता हा टोमॅटो मी अशा पद्धतीने कट करून घेते. ही आमटी असं जर तुम्ही गावी राहत असाल आणि तुमच्याकडे चूल असेल ना तर चुलीमध्ये सुद्धा तुम्ही हे सगळं वाटण वाटू शकता, म्हणजेच भाजू शकता. त्यामुळे चुलीचा जो एक सुगंध असतो ना चुलीमध्ये भाजलेल्या वाटणाचा, तो खूप छान येतो. तर पहा मी इथे आता गॅस, आपल्याकडे गॅसच आहे त्यामुळे मी इथे गॅसवरच हे भाजून घेतले आणि अशा पद्धतीने आता हे बारीक चिरून घेते खोबरं, तोपर्यंत आपले कांदे भाजतात.
हा इथे मी खोबरं कट करून घेतले. लसणाची साल काढायची गरज नाही आहे, जितकी निघत असेल तितकी काढा, नसेल निघत तशीच ठेवली तरी चालेल. आपण हा लसूण मोकळा करून घेऊया आणि हा असाच वाटून घ्यायचा आहे. जर तुम्ही गावा गावाकडे असेल किंवा जरी सिटीत असाल आणि तुमच्याकडे पाटा असेल ना, तर आवर्जून तुम्ही हे वाटण पाट्यावरच वाटा. खूप कमाल होती अशा पद्धतीने केलेली आमटी. तर पहा इथे मी लसूणसुद्धा मोकळा करून घेतला. आपले कांदेसुद्धा भाजलेले आहेत, आपण ते काढून घेऊया. आता हे कांदे आहेत ना आपल्याला सालीसहितच वाटून घ्यायचेत. पहा अशा पद्धतीने थोडंसं मोकळं करून घेऊया, म्हणजे कसं त्याच्यामधली जी वाफ आहे ना ती निघून जाईल आणि वाटण हे लवकर थंड होईल. आपल्याला गरम गरम मिक्सरला फिरवता येणार नाही आहे, त्यामुळे असं हे थोडं मोकळं करून घ्यायचं. खूप जास्त गरम आहे, थोडं आपण नॉर्मल होऊन देऊया आणि मग त्यानंतरनं हे वाटण वाटून घेऊया. तर आता मी हे थोडं थंड झालं ना की अगदी थोडंसं पाणी घालून हे सगळं वाटण वाटून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. पहा इथे वाटण आपलं थंड झाले. यामध्ये ना मी कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीरची जरा काड्यांची बाजू घेतली आणि थोडी पानं घेतलेली आहेत. आता हे अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरला छान असं वाटून घेऊया. तर इथे पहा छान असं वाटण आपलं झालेलं आहे. अगदी मस्त असं बारीक हे वाटण करून घेतले. बरं, पाण्याची गरज नाही पडली मला, कारण आपण कांदा भाजून घेतलाय ना, त्याला ऑलरेडी स्वतःचं पाणी सुटलेलं, तर मग त्यामध्येच हे वाटण मी छान वाटून घेतले. पाणी घातलेलं नाही आहे जरासुद्धा. आता हे वाटण आपण साईडला ठेवूया आणि इथे पहा मसूरसुद्धा आपला छान असा शिजला गेलाय. मी दोनच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. पहा अख्खा मसूर दिसतोय सुद्धा आणि अख्खा मसूर हा म्हणजे व्यवस्थित शिजलेला सुद्धा आहे. मी फक्त याच्या दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, पण काही वेळेस ना मसूर कधी कधी बघा शिजत नाही, तर जर तसा मसूर असेल की शिजायला वेळ लागतो तर त्यावेळेस तुम्ही दोन शिट्ट्या करून एक दोन तीन मिनटं बारीक गॅस ठेवायचा आणि मग गॅस बंद करायचा. तर चला आता आपण फोडणी कशी करायची ते पाहूया. तर इथे पहा मी कढई गरम होण्यासाठी ठेवलेली, यामध्ये आपण गरजेनुसार तेल घालून घेऊया. जवळपास दीड पळी इतपत मी तेल घालून घेतलं. तेल खूप जास्त लागणार नाही या आमटीला, कमी प्रमाणामध्ये तेल लागतं ह्या आमटीसाठी. आता तेल आपण थोडं गरम होऊन देऊया, त्यानंतर ना पुढचे जिन्नस ॲड करूया. इथे पहा तेल आपलं गरम झालंय, जिरं घातलं मी, त्याचबरोबर आपल्याला यामध्ये काही खडे मसाले घालून घ्यायचे. तेल खूप कडकडीत गरम करू नका, कारण आपल्याला सुके मसालेसुद्धा यातच घालायचे. कढीपत्त्याची पानं घातली. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये बेडगी मिरची पावडर, हळद, आवडीनुसार लाल तिखट, धना पावडर आणि फक्त एक चमचा कांदा लसूण मसाला, इतकेच आपल्याला सुके मसाले यामध्ये घालायचे. आता मी हे छान मिक्स करून घेते.
त्यानंतर पहा, जे आपण वाटण करून घेतलं होतं ना ते वाटण आपण यामध्ये घालून घेऊया लगेच, म्हणजे मसाले आपले करपणार नाही. लाल मसाले असे तेलामध्ये घातले ना, म्हणजे जे सुके मसाले आहेत आपले ते, की मग आपल्या भाजीला रंग खूप छान येतो. आणि बेडगी मिरची पावडर शक्यतो तेलातच घालायची, म्हणजे मग भाजीला रंग खूप छान येणार आहे. तर आता मी हा मसाला यामध्ये घालून घेते. आधी संपूर्ण मसाला घालून घेतला. आता हे छान असं परतवून घेऊया. छान तेल सुटेपर्यंत आहे ना आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचे. कमीत कमी तीन मिनटं, जास्तीत जास्त चार पाच मिनटं हे वाटण आपल्याला परतवून घ्यायचे. वाटण परतताना जर तुम्हाला वाटलं की वाटण खाली लागतंय तर अगदी थोडंसं कोमट पाणी घालायचं आणि वाटण परतत राहायचं. तुम्ही जेवढं छान वाटण परताल ना तेवढी आपली आमटी खूप छान होणार आहे. तर इथे पहा, मी वाटण छान परतवून घेतलंय. कमीत कमी एक तीन मिनटं तरी आपल्याला हे वाटण परतवून घ्यायचं होतं. त्यानंतर ना आता यामध्ये ना आपण हा मसूर घालून घेऊया. पहा, अशा पद्धतीने मिक्स करून घेऊया. आता गरजेनुसार आपल्याला यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. लक्षात घ्या, पाणी गरमच घालायचे. तुम्हाला ही आमटी किती घट्ट किंवा किती पातळ हवी त्यानुसार तुम्ही इथे गरम पाणी घालून घ्या. आता जर भाकरीसोबत खायची तर थोडीशी पातळ हवी, म्हणजे भातासोबत भाकरीसोबत खाता येते. पहा, अशा पद्धतीने मी इथे पाणी घालून घेतलं. आता आपण यात चवीनुसार मीठ ॲड करूया. आपण ज्यावेळेस मसूर शिजवला होता त्यावेळेस सुद्धा मीठ घातलेले, त्यामुळे इथे मीठ घालताना ना थोडं बेतातच घाला. आता मीठ घातलं की आपण ह्या आमटीला पुन्हा एक तीन चार मिनटं तरी छान बारीक गॅसवरती होऊन देऊया. छान ह्याला उकळी येऊन द्यायची आहे. गॅस आता मी मीडियम करते. ह्याला छान उकळी यायला लागली ना की पुन्हा मग गॅस बारीक करणार आहे आणि बारीक गॅसवर एक दोन तीन मिनटं ही आमटी होऊन देणार आहे. पहा, याला आहे ना छान उकळी आली आहे. आता आपण गॅस बारीक करूया आणि बारीक गॅसवर ही एक दोन मिनटं होऊन देऊया. इथे पहा, मस्त अशी आपली आमटी उकळलेली आहे, छान झालेली आहे. एक तीन चार मिनटं मी ही आमटी छान अशी बारीक गॅसवर उकळून घेतलेली आहे. यावरती थोडी कोथिंबीर घातली. बरं, अद्रक लसणाची पेस्ट मी मगाशी वाटणासोबत परतायला विसरले, पण तुम्ही आवर्जून घाला. अद्रक लसणाच्या पेस्टमुळे ना ही आमटी खायला खरंच खूप जास्त रुचकर होते. आता पहा, इथे मी ही कोथिंबीर घालून छान मिक्स करून घेतली. आपण गॅस बंद करूया आणि प्लेटमध्ये ही आमटी वाढून घेऊया. तुम्हाला मी पुढे एक महत्त्वाची गोष्ट सांगते, त्यामुळे व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर आता आपण प्लेट वाढून घेऊया.
ही आमटी खायला खरंच खूप जास्त छान लागते. आता ही आमटी मी आज कशासोबत खाणार आहे ते सुद्धा तुम्हाला पुढे सांगतेच. मेन म्हणजे तुम्हाला जे ताटामध्ये लोणचं दिसतंय ना ते माझ्या बहिणीने केलेलं आहे. आंबट गोड तिखट अशी ह्या लोणच्याची टेस्ट आहे. जर तुम्हाला ती रेसिपी पाहायची असेल तर मी लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्की चेकआउट करा. आणि अजून एक दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे अशी की आज मी ही भाकरी तांदळाची केलेली आहे पहा, आणि याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेला आहे. जे माझं जुनं चॅनल आहे ना Mi Aani Barchkahi, त्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे. पहा अशा पद्धतीने ही पूर्ण भाकरी सेपरेट होते. मी तुम्हाला साईटला व्हिडिओसुद्धा दाखवते या भाकरीचा. अगदी मस्त होते ही भाकरी खरंच. आणि बघा छान असा पापुद्रा ह्याचा सेपरेट होतो. जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच एकदा पहा. दोन दिवस म्हटलं तरी मऊ लुसलुशीत राहणार याची पूर्णपणे गॅरंटी आहे. त्यामध्ये पाण्यामध्ये एक सिक्रेट जिन्नस घालून आपण ही भाकरी तयार करून घेतलेली आहे. नक्की एकदा व्हिडिओ तो सुद्धा पहा भाकरीचा, मी लिंक देते ती सुद्धा नक्की चेकआउट करा. तर पहा इथे मी आज तांदळाची भाकरी आणि आपली मसूरची आमटी, सोबत कांदा आणि लोणचं असं हे आपलं जेवण आहे. सोबत इंद्रायणी राईससुद्धा आहे, म्हणजे इंद्रायणीच्या तांदळाचा भातसुद्धा केलेला आहे. खूप जास्त छान लागतो इंद्रायणीचा भात या आमटीसोबत. अप्रतिम झाली आहे चवीला म्हणाल तर खरंच खूप कमाल होते. एकदा नक्की ट्राय करा, केल्यानंतर मला कमेंट करून कळवायला मात्र विसरू नका.
तर पहा झाली आपली आमटी, खूप छान होते, झटपट होते, करायला सोपी आहे, त्यामुळे नक्कीच ट्राय करा. केल्यानंतर मला कमेंट करून नक्कीच कळवा तुम्हाला मसूरच्या आमटीची रेसिपी आवडली की नाही, या पद्धतीने तुम्ही करणार की नाही, आणि असं वाटण घाटण काढून कधी तुम्ही मसूरची आमटी केली आहे का. नेहमी आपण अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं खोबरं याचं वाटण घालून आमटी करतो, पण अशा पद्धतीने करून पहा, खूप जास्त छान होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.